मावडी चाल ये ये इकडं.
झोपला होता तो बाबूराव.
झोपला होता?
हा.
अरे वा, ये खुर्ची घे तुला बसायला, घे खुर्ची.
आज गोपी लई शांत आहे.
नमस्कार नमस्कार. शांत निवांत, ऊन लय भरपूर होतो.
बस.
बसलो बाबूराव गप्पा मारीत.
हा का?
सुट्टी होती म्हणलो बाबूराव म्हणजे बसा.
बाबा लई शांत बसले. आई कुठे गेले?
ऐके घरी शेजारी गेली तिकडे.
गाडी कोणाची आली हो बाबूराव इकडं?
गाडी
हा, हे काय कोणाची गाडी?
पाहुणे वाटतं.
पाहुणे आहे का?
पाहुणे ओळखीचे नाही वाटते, पण माझं आल्याशिवाय काय कळणार आहे? हा?
हा ना. एम एस शेहेचाळीस कुठली गाडी काय माहिती? एम एस शेहेचाळीस आहे.
ठाणा बिणा आहे काय?
गोवा. माव टोपी घालून घे.
टोपी घाल मावड्या.
राम राम. कुठे सर? आम्ही तुमच्या गावी गेलो, गावात गेलो तुम्हाला भेटायला.
अ,
तिकडे हा, तिकडे समजलं का तुम्ही मळ्यामध्ये शूटिंग चालू आहे तुमचं.
आम्हाला भेटायला? अच्छा अच्छा.
हा, आम्ही पनवेलवरून आलोय.
तुम्ही कुठून? अच्छा, तुम्ही सर्व?
हो, सर्व फॅमिली, सर्व फॅमिली आमची
नमस्कार.
नम नमस्कार नमस्कार, या.
खास भेटायला आलो तुम्हाला.
आधी स्वामींना भेटलो आणि स्वामींनंतर मग तुमचं दर्शन घेतलं.
तुमचं दर्शन तुम्हाला घ्यायला आलो.
स्वामींना म्हणजे
मठात गेलो होतो ना
दिंडोरीला.
दिंडोरीला. अच्छा अच्छा, हा स्वामी समर्थ केंद्रात.
दिंडोरीला. हो भाऊ, आता या स्वामींचं दर्शन घेते.
हम्म.
नाही हो ताई, हो
नाही नाही नाही, आम्ही
बाबूराव बाबूराव
ताई, हो ताई, हो ताई, नाही हो.
एवढं लांबून आलो.
बाबूराव बाबूरावांना भेटायला आलो आम्ही खास.
नाही नाही, आम्ही एवढं लांबून आलो खास खास पनवेलवरून आलो.
बाबूराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसे आहे सगळे, बरे आहेत ना?
सगळे खुशाल एकदम. ताई बरं आहे हं? दादा नमस्कार.
आम्ही फॅन आहे तुमचे सगळे.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
हे फॅन नाही आहे.
नाही नाही, आमचे फॅन आहे तुम्ही असं.
हो तेच.
हा, हो, आलो आलो आलो.
या वरती या या या.
या. घरामध्ये फॅन चालू आहे का?
हा फॅन बंद करा बरं.
आता एवढे फॅन आले ना, त्या फॅनची आवश्यकता नाहीये तुम्हाला.
बंद करा ना. हा तेच ना.
नाही नाही, गरमीमुळं बसा.
बघ आता सगळं कूल कूल झालंय.
या सर या.
बस बस, नाही बस बस बस.
बसा ना, तुम्हाला पण बघता आम्ही.
हो हो.
मस्त ऍक्टिंग असते हा तुमची.
हे गोपीनाथ म्हणजे त्यांचं
हो हो, बघतो ना आम्ही.
हो हो, नमस्कार.
या इथे घर आहे बरं का, हे जवळचं.
ताई बसा
अच्छा,
हा.
बसा तुम्ही इकडे बसा.
आम्हाला हे असं मुंबईला झाडी बिडी काहीच नाही बघायला मिळत.
हा ना, आता शहरी भागात असल्यामुळं आनंद
म्हणलं खास यांच्या निमित्ताने शेती पण बघू. हो तेच ना,
माझ माझी भाची
वातावरण.
छान वाटतं एकदम.
ना, माझी भाची यांना दिलेली आहे.
हो का?
हो
हा.
मावडे असं बस ना इकडे यांच्यात तोंड करून.
मामा आहे.
हं? भावने का आपला पाहू हो मावडे थांब.
चला आता जावई पण इकडचंच बघायचं हा.
ये वरती.
तुम्हाला सगळ्यांना कामाला लावते मी.
बघा ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दादा या
ये, वरती ये.
जवळ घ्या, जवळ घ्या माऊ,
तुम्ही बसा ना याच्यावर.
ये बाळा.
खुर्ची घे तिथे.
बस येतं बसा तुम्ही बस.
बसा नाही बस.
तुमचे व्हिडिओ आम्ही आहे ना बाबूराव, हो तुमचे खूप व्हिडिओ बघतो आम्ही.
हा
हो का?
हा, तर म्हटलं एक दिवस आपण जाऊया भेटायला, पण नेमका आज योग आला तो.
आणि नेमका योग आला बघा.
हां हां हां.
आम्ही स्वामींचं दर्शन घ्यायला आलो दिंडोरीला, तर म्हटलं जवळच आलोय स्वामींचं दिंडोरीला,
अच्छा अच्छा. तिथलं कशाचं मंदिर आहे?
मठ आहे ना,
स्वामी समर्थ का?
स्वामी समर्थांचं
मठ आहे
अच्छा अच्छा अच्छा.
मग हे ना.
ना, छान मठ आहे.
म्हटलं चला जवळ आलो तर भेटूया, मधुकर सरांना भेटूया म्हटलं.
हा हा.
अच्छा.
आता वणीचे पाहुणे येऊन गेले.
हा का?
आता माझ्या पुढे ना वणी वणी वणीवरून दोन
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांची गाडी आली होती, ते ते गेले, तुमचा फोन आला.
जण येऊन गेले. हा.
हा.
आम्हाला आहे ना कंटिन्यू म्हणजे कोणी ना कोणी चालूच असतं आता.
हो.
आम्ही नाही सांगू का, भीत भीत आलो, म्हणलं भेटतात की नाही किंवा वेळ देतात की नाही आपल्याला,
हा. नाही नाही,
हा नाही, बरोबर नाही.
म्हणून आम्ही.
असं काय नाही. आम- असं काय नाही
हा, तेच ना.
हो तेच ना.
आम बस इथं.
किती कलाकार.
स्वभाव लगेच कळतो ना हो, तुमच्या बोलण्यात नाही, ऍक्टिंग मधनं स्वभाव समजतो, म्हणजे यायची आम्हाला इच्छा झाली.
बस.
हो हो बरोबर.
हा, ते ऍटिट्यूड असतं तर आम्हाला न- नाही बाबा काय जायचं, ते लोक ऍटिट्यूड दाखवतात असं नाही.
हम्म, हम्म.
नाही नाही, आमच्यातले आमच्या टीम मध्ये असं असं
चांगलं वाटलं.
कोणीच नाही
एकही व्यक्ती नाही आहे.
नाही, तेच ना, म्हणून तर आम्ही आलो ना हक्कानी.
म्हणणार नाही असं. बरोबर.
मग शेवट थांबावं होता. आम्ही त्या दिवशी ना गावाला गेलतो ना, थांब म्हटलं तर थांबायला होता. आपण जर गर्विष्ठपणानं जर पुढे निघून गेलो काय माहिती का, ए
नाही.
त्याला माहिती.
ना स्वतः लय गर्विष्ठ आहे. तर ते ओ गोपीनाथ राव बाबूराव थांबा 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 पाच मिनिटं, मग सेल्फी वगैरे ते
हो.
माझी मुलगी ना कधीच कधीच सुट्टी घेत नाही ऑफिसला, पण आज म्हटलं चला आता ते मठात पण जायचं होतं आणि म्हटलं खास
घेत राहतात.
हा.
आमचा खूप प्लॅन चालला होता आणि आमचे पाहुणे पण आहेत नाशिकमध्ये, यांच्या बहिणी आहेत.
ही आमची बहीण आहे ही.
हो का?
हो.
हम्म. ही तिची नात आहे, बहिणीची नात आहे.
ना- बहीण नाशिकला राहते का?
हाय कर
नाही या.
नाही नाही, मी
तिकडे, हाय कर.
हं.
काय नाव आहे बाई तुझं?
नाव सांग.
काय बोलली?
ज्ञानदा.
ज्ञानदा अमोल कोळेकर.
कळलं, कळलं.
ज्ञानदा. हा हा, अँकर आहे का तू?
हो.
ज्ञानदा, हा टीव्ही न्यूज अँकर.
छान नाव आहे.
माऊली ये ना.
बाकी मग कसं काय वातावरण कसं वाटतं आमच्या इकडे?
खूप छान, म्हणून तर
चल इकडे मागे मागे
मामा बस
आलो आम्ही.
मागे.
टीव्हीत एवढं
तिथे बस.
बस
भारी दिसतं,
छान आहे, छान आहे.
बस मागं.
मग म्हणलं प्रत्यक्षात एकदा
इकडे बस.
आता एकदा आम्ही ना
बघून येऊया
मागं
पावसाळ्यात येणार,
शेती वगैरे.
बस ना.
पावसाळ्यात यायचं आम्हाला.
पावसाळ्यात ना,
हा, पावसाळ्यात अजून भारी.
मच्छी खाता का?
पावसाळ्यात तर खूप सुंदर असतं.
हा,
टोटल निसर्गरम्य
पावसाळ्यात सगळं
आमच्याकडे मच्छी
वातावरण,
हिरवगार असतं,
मिळते,
सर्व हिरवगार.
हिरवगार सगळं.
आम्ही मच्छी आणू.
पावसाळ्याचा व्हिडिओ बघितला होता ना,
काय हो सर,
हा हा हा.
त्याच्यामध्ये मस्त दिसत होत.
ना
मच्छी खाता तुम्ही?
हो हो
मी
हा नाही
सर नाही का ते
नाही, मी नॉ
ना?
सर नाही.
नाही, जे खातील ना आम्ही खास मच्छी आणू.
नॉनव्हेज कुठलंच नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक
आमच्याकडे मच्छी चांगली मिळते.
हो, मच्छी तुमच्या मुं- मुंबईला.
बाबरावला काही चालतंय.
आहे.
अहो सर, मच्छा.
नाही, आपल्याला व्हेज व्हेज चालतं.
बाबूरावला बाबूरावला मच्छी आणू, बाबूरावला पाहिजे तर काय दुसरा आणू.
नाही नाही.
नाही नाही,
हा हा, खांबा घेऊन ये,
आहे का रे?
मच्छीवाला ए
खांबा घेऊन ये.
आहे का रे?
मच्छी मच्छीवाल्याचाच
खंबाच खंबाच
तेवढं सोडून
फोन आलता आता.
बाबूरावला पाहिजे नाही.
हा,
नंदू वाघाचाच फोन आलता खामगावरून.
काय म्हणे
मच्छी.
ना?
हा, आता नंदू आलाच फोन आला मला खामगाव बंधाऱ्यावरून.
नाही,
त्यांचा मोठा बिझनेस आहे.
मच्छी ना आमच्या जवळ नांदूर मधमेश्वर धरण आहे, डॅम आहे.
नादूर परमेश्वर
ती धरणाची मच्छी आहे.
हो,
हो, भरपूर भरपूर.
एक नंबर, खूप दूरवरून लोक येतात.
फ्रेश फ्रेश मिळतील.
हा,
अभयारण्य आहे तिथं.
लगेच लगेच.
लगेच ती पकडून नाही हे करतात, तिथूनच पकडायची.
हा,
हा,
हम्म.
इथे बस माऊ, या इथे बस.
ये ना इकडे
बस.
बस बाळा इकडे.
ताई बरोबर बस बरं दे.
माझ्याकडे, ये ना, ये माझ्याकडे.
अरे.
टोपी काढून ठेव.
ये ना इकडे.
ये इकडे ते मा- माऊली बरोबर खेळ.
हा, बस तिथे बस.
हा, खेळ खेळ मग हा.
आपल्याला खाऊ घ्यायचंय अजून.
माऊली बोलत नाही का तू?
याला जावई केला असता हो.
इथं बस. इथं पाठ लाव.
काय हो,
लाव.
त्याने फिक्स करून ठेवली आधी.
मी काय म्हणते, याला जावई केला असता मी, पण वय जास्त हिचं कमी आहे. हो ना, नाही तर माझी मला आवडला जावई म्हणून.
अरे.
हो ना.
त्याने फिक्स करून ठेवली.
हो, अच्छा, हो का,
हा, मामाची पोरगी केली ना फिक्स.
मग
दुसरी परत झाली.
गेला जाऊन दे आपला चान्स, आपण शोधू.
एवढीच आहे ती पोरगी.
किती वर्षाचा आहे हा?
हा, पाच वर्षाच होईल आता.
नाही, जे आहे ते सांगते.
तुमच्या मुलीला कसा मुलगा पाहिजे?
हा, सांगा फक्त.
तिला सांगू द्या तिची
नाही नाही, तुम्ही सांगत होते ना आता.
तू तू सांग ना आता, तू सांगत होती ना आता.
आमच्या काय अपेक्षा आहे की ती काय म्हणते, बघा मुलगा चांगला पण जास्त पैसा नकोय.
अच्छा.
हा, जीव लावणारा पाहिजे, समजून घेणारा.
ये महत्वाचं.
मी पण त्याला समजून घेणार, त्यांनी पण मला समजून घेतलं पाहिजे. आणि आमचं पण सांगणं आहे की बाबा काय त्यानेच ठेका घेतला नाही चांगला बघायचा, तुझ्या पण हातात आहे.
हा.
आ, सासू सासऱ्यांना कसा जीव लावायचा की बाबा पन्नास टक्के तुझ्या हातात, पन्नास टक्के त्याच्या हातात. चाललंय आता प्रयत्न, बघू आता नशिबात स्वामींनी काय लिहिलंय. पैसा बघू नका म्हणते, पण पप्पा माणसं बघा.
बरोबर.
ती तेच बोलते.
बरोबर आहे,
ह्यांच्याकडे काही नव्हतं, शून्यात यांनी सगळं निर्माण केलं.
हे महत्वाचं आहे खरं.
काही नव्हता, कोणाचा सपोर्ट पण नाही अजूनपर्यंत.
मग या काळामध्ये ते संस्कार ते त्यांच्यावर संस्कार बरोबर त्याच्यावर पडले ना. पैसा नकोय, घरातले संस्कार आणि माणसं
पैसा नको, माणसं चांगले पाहिजे आणि
पैसा आपण जीवन आहे ना, पैसा कमावण्याचे येईल.
आणि आजकाल कसं होतं खरं सांगू का, आजकाल कसं लग्नानंतर मग मुलांचे अफेअर, मुलींचे अफेअर, ते नकोय म्हणते. ती काय म्हणते, तसा डाग मला नाहीये.
हा, खरी बात आहे, बरोबर.
हा कारण माझी मुलगी कशी म्हणजे शिकली सगळं, आता मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षण झालं, म्हणजे तिने ट्रॅव्हल केलं, ट्रेन बस, पण असं कधी आम्हाला वेळ नाही आली, विश्वासघात नाही केला तिने.
खरी बात. बरोबर. वेळ नाही आली. बरोबर, खरी बात.
मग ते तिची तेवढी अपेक्षा आहे.
ती आपली हा बरोबर बरोबर.
हा मला पण तसंच पाहिजे.
आता एखादी काय माहिती का आतापर्यंत नाही नाही मी वरून खाली नाही आली पाहिजे, मला बाकीचं काहीच माहिती नाही. ती काय बोलली, मला पैसे नकोय, मला फक्त घरात संस्कृती चांगली पाहिजे.
नाही.
बरोबर, लोक लोक चांगले पाहिजे.
मग ही- तुम्ही मुंबईला राहून याच्यापेक्षा किती संस्कृती पाहिजे, प- प- मुलगी पाहिजे तुम्हाला मग?
बरोबर.
आम्ही पण सामान्यच हो, आमचं गाव नगर आहे, अहमदनगरचे आम्ही, माझं माहेर तिथलंच आहे नगर.
आणला बाबूराव चहा आहे का बघा, चेक करा त्याच्यात.
या कोण आहेत?
या वहिनी आपल्या.
वहिनी हे यांचे भाऊ आहे बाबूरावचे.
लहान आहे लहान आहे बंधू आहे आपले.
विलास
ते वडील आपले.
अच्छा अच्छा.
ते वडील बसले.
आता तुमचं सगळं उदरनिर्वाह शेतीवरती?
काळा चहा घेऊन
हा, शेतीच आहे.
पाणी वगैरे कसं काय तुमच्याकडे?
पाणी नाही ना आता आम्हाला.
पाण्याची तकलीफ आहे.
मग विहीर वगैरे नाही का इकडे? विहीर नाही का?
बोर वगैरे?
हाय, विहीर पाठीमागे.
पाणी नाही ना.
तुम्ही घ्या.
नाही सर, आता सीझन संपला आमच्यावाला, आता हे तीन महिने ना आमच्यावाले.
अच्छा.
डायरेक्ट आराम.
अच्छा.
एकदम आराम.
कांदे विकून
ज्या टायमाला जून महिना लागेल ना, जून महिन्यापासून
पेराय पेरणी चालू आहे.
जून महिन्यापासून
महिन्यात पा- पाऊस झाला का पेरणी चालू होती.
आता काय थोडं थोडं किरकोळ काय ते सफेद कांदे
फक्त आपल्या गायला जनावराला चारा चारा वगैरे बस.
चारा पाणी. ज्यांना पाणी त्यांचं आहे, काही गोदावरून पाणी वर आणलंय.
बस ना तिथे.
पाईपलाईन करून.
बस बस दीदी बस.
आपल्याला शेत कमी असल्यामुळे आपण नाही
ब्लॅक टी पाहिजे? ये ना अगं, ब्लॅक टी.
थांब थांब, भेटलं, बस.
थांब, थांब, भेटलं, भेटलं, थांब.
नाही, मी देते आहे.
तुम्हाला इथल्या पाण्याची चव लागली नसेल, इथलं पाणी ना
वेगळी चव आहे.
विहिरीचं पाणी ना.
विहिरीचं पाणी.
हा.
तुमचं कसं नगरपालिकेत पाणी राहतं.
आम्ही त्याच्यामुळे ना सोबत कॅन आणत असतो पाण्याची.
हा, जार भरून.
आम्ही यांचं पाणी पण पित नाही.
त्याला हे घ्या थोडं.
घ्या ना.
मला
हे लाजाळूचं झाड आहे, हा. लाजाळूचं झाड आहे ते.
हात लावल्यावर असतं का?
असं काय नाही, थोडस.
ही मुलगी आहे माझी. ही मिसेस माझी, ही आमची बहीण आहे माझी.
पुन्हा एकदा ओळख करून द्या.
ओळख करून द्या आता.
ही मिसेस माझी बायको, ही मुलगी माझी, तो माझा मुलगा प्रफुल.
प्रफुल, हा.
ही आमची बहीण सुरेखा कोळेकर.
अच्छा, आणि
ती तिची नात, मुलाची मुलगी ज्ञानदा कोळेकर आहे ना.
हम्म, हम्म. तुम्ही काय करता?
मी ॲक्च्युली इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहे. सध्या माझं पनवेलला कामं चालू आहेत, बिल्डिंगचे इलेक्ट्रिकलचे कामं करतो मी.
बरं, तुम्ही आपल्या चॅनलवरील व्हिडिओ नेहमी बघता का?
हो.
सर्व?
सातत्याने बघतो आम्ही.
रोज बघतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी.
खूप छान वाटतं.
डॉक्टर कसे बोलतात, तीन टाइम या गोळ्या घ्या, तसं सकाळ, दुपार, संध्याकाळ डोस असतात आम्हाला.
हा.
हो मग.
छान वाटतात तुमचे व्हिडिओ खूप.
देवाची कृपा आहे हो.
नाही, खरंच आहे.
आहे का नाही? कारण की इतके ग्रामीण कंटेंट शोधायचे आणि त्याच्यातले त्याच्यात बाबूराव सारख्या माणसाकडून करून घ्यायचं. बाबूराव तर पहिले नाही म्हणायचे का हो? हे बघा, पहिल्यांदा आम्हाला हे भाऊ भेटले होते बरं का.
आणि आपल्याच घरी शूटिंग.
त्याच्यानंतर शूटिंगसाठी आम्हाला ते बोलले का तुम्ही या म्हणे, आमच्या इथं चांगलं लोकेशन आहे, म्हणून इथं सहज आलो. त्याच्यानंतर अं, आम्हाला एक व्यक्तीची गरज लागत होती एका सीनसाठी. मग अं, हे गोपीनाथराव होते आणि त्यांच्यासोबत हे जोडीला होते.
चालू केलं पहिल्यांदा.
हा, मग त्यावेळेस यांना एक सीन दिला. तेच अं, यांचं बोलणं मला थोडं आवडलं. पण अं, यांना म्हटलं तुम्ही काम कराल का? नाही बुवा, ते म्हणे नाते नातेवाईक नाव ठेवतील म्हणे. आणि मग तिथून अं, जशी सुरुवात झाली का हो?
हो. मग नॉनस्टॉप थांबलंच नाही मग.
मग बाबूराव
आता हे किती किती वर्ष होत तुम चालू आहे व्हिडिओ?
बाबूराव तरी चार पाच वर्षापासून आहे.
मी चार एक वर्षापासून.
हा.
आणि त्यांना झालं वाटतं सात का आठ वर्ष झाले त्यांना म्हणजे युट्यूब चालवायला. पण याच्या अगोदर हे व्हिडिओ बनत नव्हते ते. त्या अगोदर कीर्तन, जागरण, गोंधळ, कथा कुथा, सप्ते सुप्ते राहायचे ना.
मी ऑल महाराष्ट्र फिरायचो पहिले.
पूर्ण महाराष्ट्र फिरायचे.
म्हणजे एकदा गेलो ना, तीन तीन चार चार महिने मी घरी येत नसायचो.
अच्छा.
हम्म. म्हणजे माझं स्ट्रगल खूप मोठं आहे त्यामागे. हा, इतकं सोपं नाहीये.
हे नुसतं काढायला काय वाटत नाही, ते एडिटिंग करणं, त्याच्यानंतर सरांनी आम्हाला मार्गदर्शन करून त्याच मापाचं बोलणं, ते भरपूर अवघड आहे.
Editing सगळं त्याला-
तर तो एक जो दहा का बारा मिनिटाचा सीन राहतो ना, तो कमसे कम करायला आम्हाला अर्धा ते पाऊण तास किंवा एक ते दीड तास.
बरोबर बरोबर.
कठीण कुठीन करून तो दहा मिनिटाचा होतो.
बरोबर बरोबर.
तो कठीण कठीण करून मग तो दहा मिनिटाचा तयार
बनवायचा राहतो व्यवस्थित असं.
नाही, मेहनत आहे याच्या मागे खूप.
हो.
मेहनत लय मेहनत. मेहनत.
मेन मेहनत तर सरांची आहे.
एक सीन म्हणजे आम्ही मोटरसायकल पर्यंत जाऊ सर, आम्हाला चार
डायरेक्टर काय म्हणता?
हो.
चार वेळेस पाठीमागं पाठवलं.
डायरेक्टरच राहतो ना. कलाकार काय करणार, डायरेक्टर सांगेल तसं करेल ना.
तेच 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 तेच.
मग शेवटी तसं कसं आहे, आम्ही फक्त विषय काढतो.
हम्म.
हा, तुम्हाला काय सांगतो, तो विषय जर एक सांगितला का आपल्याला विषयावर काम करायचं, मग परत आम्हाला सांगायची काही गरजच नाही.
नाही येत असं.
म्हणजे असं जे नवीन आहे, कलाकार येतो मग त्याला
सर बोलले ना, आमचं स्क्रिप्टेड नसतं काहीच.
<laughs> काहीच नाही, काहीच नाही. On the spot राहतं.
आमचं कसं आहे, आम्ही पहिले स्टोरी मनात जी असते ना ती समजावून सांगतो, आपल्याला असं असं करायचंय सांगितलं का मग ते त्यांना समोरच्याला समजून जातं यांना काय म्हणायचंय असं.
On the spot, हो. हा.
तो तो लग्नाचा
जेवण करायचे म्हणजे तेव्हा विषय लांबतो ना, जेवण
बाबूराव लग्नात व्हिडिओ बघितला तो लग्नाचा व्हिडिओ फक्त आम्हाला लग्न लावायचं होतं.
हो, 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 हो.
पण तो आहे ना चालू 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 आहे ना, जसं करता येईल आम्हाला त्या पद्धतीनं ते ओरिजिनल दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला.
म्हणजे काय काढायची. हा.
भाजीला जर आपण मीठ मिरची मसाला जर व्यवस्थित टाकला तर भाजी च- चटकदार होईल.
बरोबर.
म्हणजे त्याच्यात आपल्याला मसाला टाकून बनवायचा आहे ना.
सगळं
नाही, ते अ- अगदी ओरिजिनल वाटतं.
हो.
छान वाटतं.
आणि ते लग्न आता आता किती वेळेस फोन आले आम्हाला ओरिजिनल झालं.
आता तो
आणि तुमचे काय काय शब्द आहेत ना, आता आम्ही कसं पटकन जेव किंवा पटकन उठा, आता तुम्ही टपक्यात, मग तशी मी हिला पण ए आवड टपक्यात जेव म्हणजे पटकन तोंडात शब्द आला, मी हसायला लागले. असं भाषा पण छान वाटते.
परत तुम्ही म्हणत असाल "ए पुरी."
ए पोरी.
सेम सेम बोलते ह्यांच्यासारखं.
आता नाही जमणार.
सेम सेम तुमच्यासारखं सेम.
ना, आता नाही जमणार. आता सगळे आहेत ना.
ते पुरी आवर हा.
आता नाही जमणार.
आणि जमलं.
असं अचानक एकटी असते ना मी, मग ही आली ना सेम तुमच्याच याच्यामध्ये सगळं. एक तर ही लग्नाला तयार होत नाही, मुलं बघायला तयार होत नाही. म्हटलं आता मी अं, आता हे कसे म्हणजे स्किट करतात तसंच आपण स्किट करू. त्या मुलांकडचे आले ना पाणी पण नाही द्यायचं, असेच ग्लास न्यायचे, असेच कप न्यायचे. आता आमच्याकडे पाणीच नाही आलं, पाणीच गेलं.
पसंती होत नाही ना, असं दाखवू दे.
साखर संपली, हे संपलं, ते संपलं, काय द्यायचंच नाही त्यांना.
म्हणजे मुलगी आयुष्यभर सांभाळा, लग्नच नाही लावायचं त्या मुलीचं.
बरोबर.
म्हटलं हे पाणी पाजत नाही म्हणजे नाही ग, त्यांचं एक काय काय असेल त्याच्यामध्ये म्हणजे एक
नाही, आमच्या इकडे ना पाणी आलं नव्हतं, चार दिवसाला पाच दिवसाला पाणी येतं.
आता म्हणलं आपण जातो, आपल्याला पाणी मिळेल का?
मग काय काय यात्रा पाहुणे काय म्हणत्या, नाही आम्ही यात्रा हॉटेलमध्ये थांबलो, तिथंच पाणी बिणी पिलो.
ही पद्धत चांगली बाबा, आले की पोहे बनवा, चहा द्या, त्यांच्या पुढे पुढे नाचा. पण एक तुम्ही एक गंमत म्हणून ते करताय.
Comedy बरं केलं का आपण?
हा, पण आपल्याला वेळ तसं नाही ना करून चालत.
तसं करता येत नाही ना, असं कसं काय.
आमच्याकडे कसं आहे, जसं सिच्युएशन असेल ना तसं आम्ही ऍडजस्टमेंट करून घेतो असं आहे.
त्या- त्या पद्धतीत. बरोबर बरोबर.
आता आम्ही बाहेर जातो, आम्ही कोणाला म्हणणार आहे तुम्ही ताटल्या द्या, पोळी द्या.
हो तेच ना.
मग आम्ही ऍडजस्टमेंट असतो सगळ्या गोष्टींचं.
प्रत्येक वेळेस कोण ते घासणार आणि कोण म्हणजे आहे त्यातच थोडंसं दाखवा.
ऍडजस्टमेंट राहतं ते फिरून घेत असतो.
अरे दाबून पगार, दाबून पगार म्हणजे मला असं जावई भेटला पाहिजे. दाबून म्हणजे किती तुम्ही सांगा ना, त्याची अमाऊंट किती आहे?
दाबून पगार आहे, दाबून.
म्हणजे दाबून म्हणजे किती?
दाबून. लाख रुपये, दोन लाख रुपये.
हो, हो.
आमच्याकडे कसं म्हणतात म्हणजे जास्त payment असलं का तर मग त्याला म्हटलं जातं दाबून पगार आहे.
खूप पगार आहे दाबून आहे.
असं.
जास्त, हा खूप हा, दाबून पगार आहे, हा.
जास्त payment दाबून पगार आहे.
आपल्याकडे तुमच्याकडे पेमेंट म्हणतात आणि आमच्याकडे पगार म्हणतात.
नाही नाही, खूप खूप असलं का आपण काय म्हणतो आपल्या भाषेत
जास्त पगार बरं काय.
दाबून पगार आहे.
हा, दाबून पगार असं.
यांची ऍक्टिंग कशी असते, मला ना एवढा पगार, एवढा म्हणजे किती, अहो असं ना सुटकेस दाबून दाबून, हा म्हणजे ते एक छान वाटतो.
ते तुम्ही नव्हते त्याच्यामुळे. आसामी लय मोठी पुरीकडची, ते आम्ही कासरवाडीला काढला होता तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, कंटिन्यू चालू आहे तो व्हिडिओ, कंटिन्यू त्याला व्ह्यूज आहे रोज. तो काय थांबत नाही.
कुठला, कुठला?
तोच ना आहे त्याचं
तो कासरवाडीचा व्हिडिओ काढलेला आहे तो, दाबून पगार आहे नाही का तो व्हिडिओ बाबराव नव्हते त्या व्हिडिओ.
हा हा हा.
हम्म, ते म्हणत.
आज काय मग चहा बी पाजणार का मला का खाली खालीच कप देणार?
आपण खाली आता आलो ते.
आता तुम्ही काय सबन जुळायला थोडे येईल तुम्ही मला भेटायला आले.
बघा, असं सांगा, हे बघा यंदा कर्तव्य आहे सहा महिन्याच्या आत.
आमच्या मुलगीला पण नवरा बघा चांगला.
बाबुरावचे संबंध लय ला- दूर दूर पर्यंत आहे.
आमची मुलगी लय उंच आहे बरं का.
चालू आहे ना आता?
आणि उंचच पाहिजे.
तर चला, आता बाबुरावला भेटणं झालं. चला आता माझ्या घरी.
हो. हो.
हा, सायकड्याला.
नक्की नक्की.
चला ताई.
चला.
तुम्ही नाही म्हणलं तर आम्ही येणार.
हा मग चला ना.
चला बाबूराव, चला.
चला चला.
या पण.
चला मंडळी.
हो हो या.
चला बाबा.
छान वाटलं सगळ्यांना.
आई कुठे गेले आई?
चला.
काही नाही, बेस्ट ऑफ लक तावडे तुझ्या.
नाही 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 भाऊ मी भाऊ आहे ना
बेस्ट ऑफ लक.
मला नाही, असं नाही.
नाही नाही, बहीण भावाच्या नाही पाया पडते, बहिणीच्या पाया पडते.
अरे मला भाऊ नाहीये, बहीण नाहीये, मी एकटीच आहे माझ्या आई वडिलांना.
म्हणून तर म्हणलं, हा.
ए, फोटो फोटो काढ, फोटो काढ बाबूरावचा फोटो.
चला एक फोटो घेऊया आपण.
ज्ञानू ये.
चल माऊ, ये इकडे.
असा हे करायला लागेल ना. दादू, सेल्फी काढ.
ये इकडे.
माऊली हो इकडं.
सेल्फी काढा.
दादा, फोटो काढ, फोटो काढ ना आमचा सर्वांचा.
चला या.
ये- ये- या या.
आधी माहित असतं तर आपण काय तर आणलं असतं ना.
नाही, काही नाही. चला माऊ, जायचं ना आता घरी? हं? चल दे दे. चला बाबूराव.
चला चला चला.
उद्या शूटिंग आहे ना?
उद्या परवाला आहे.
हा.
माझा चान्स गेला, माझी खूप इच्छा होती.
करायची होती शूटिंग.
हो. मग
मग करूया लगेच.
करा मग ते एखादा व्हिडिओ बनवून
त्याला काय
तुम्हाला एक व्हिडिओ घ्यायचा का?
घेऊ बनवून, चला घ्या आपण कुटुंबामध्ये बनवू.
हा.
हा, चला.
अगदी पाच मिनिटात होऊन जाईल.
हा, लगेच होऊन जाईल.
सर, एक काट करा.
दीदी, ते आण ना थोडस काहीतरी. आता माहित नव्हतं, नाही तर मिठाई वगैरे आणली असती. नेक्स्ट टाइम काय मच्छीच आणू.
भेट होईल का नाही ते माहित नव्हतं. भेट होईल का ते माहित
हा एक आम्ही एक तर म्हणजे आलो की बाबा भेटतात की नाही तुम्ही लोक, पण आमचं नशीब
हा, बरोबर,
भेटले.
भेटले.
त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यात येताना खरबूज भेटले, ते घेऊन आलो तुम्हाला.
अच्छा अच्छा.
आहे का नाही?
धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे, ओके.
कसं निघालं उद्या मला टीव्हीत सांगा हा, म्हणजे मला समजेल.
हा, व्हिडिओ मध्ये सांगू का?
हा, व्हिडिओमध्ये सांगा मला.
चालेल, चालेल.